जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. समर्थांचे निवडक अभंग क्रमांक आठ. मनुष्य देहा नाशिवंत असला तरी या देहात मानवाला काय काय साध्य करता येते याबाबतचे सविस्तर वर्णन समर्थांनी या अभंगात केलेले आहे. देह हे असार कुर्मीचे कोठार, परी येणे सार पाविजे ती देहसंगे घडे संसार यातना, परी ह्या भजनामूळ देही देहाचेनी संगे हिपुंती होईजे. विचारे पाविजे मोक्षबद देहसंगे, भोग देहसंगे रोग, देहसंगे योग साधनांचा, देहसंगे गती रामदासा झाली, संगती जोडली राघवाची. श्री समर्थ या अभंगाचे वर्णन करीत आहेत आणि चौफेर असे मानवी देहाचे महत्त्व पटवून सांगत आहेत. देह हा जरी नाशिवंत असला तरी, सर्व रोगांचे भांडार असला तरी या नाशिवंत देहाचा उपयोग करून अमर अशा आत्मतत्वापर्यंत पोहोचू शकतो. या नाशिवंत देहात राहूनच आपण संसारातील सुखदुःखे भोगत असतो. भगवंताचे भगवंताचे भजन ही आपणास याच देहामुळे शक्य होत असते. नाशिवंत देह आहे म्हणून निराश होण्यापेक्षा सारासार विचार करून आपण मोक्षपदास पोचू शकतो अशी ग्वाही समर्थ श्री रामदास देत आहेत. ते सांगतात की या नाशिवंत देहामध्ये अनेक रोग भोग भोगावे लागतात, परंतु याच देहामुळे साधनेचा योग घडत असतो. या देहामुळेच समर्थांना रामदास म्हणून घेण्याचे भाग्य प्राप्त झाले व राघवाच्या म्हणजे प्रभू रामचंद्राच्या संगतीचा लाभ झाला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय जय रघुवीर समर्थ.